नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 30 साईजचं परफेक्ट कटोरी ब्लाऊज कसं कटिंग करायचं हे पाहायचं आहे. या व्हिडिओमध्ये मी खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स सांगत असते, म्हणजे मुंड्याला आकार कसे द्यायचे, शोल्डर उतरू नये म्हणून गळा रुंदी किती घ्यायची, कटोरीला परफेक्ट शेप कसा द्यायचा, हे सर्व एका व्हिडिओमध्ये मी आज तुम्हाला सर्व सांगणार आहे. या तुम्ही जर ट्रिक वापरल्या तर परफेक्ट असा तुमचा ब्लाऊज जमणार आहे. तुम्हाला जर वाटत असेल आपल्याकडे कस्टमर भरपूर यावं तर तुम्ही या पद्धतीने ब्लाऊज कटिंग करून पहा, नक्की तुमच्या कस्टमरमध्ये वाढ होईल. तर या इथे मी ब्लाऊजची उंची घेतलेली आहे 12.5 इंच, 30 साईजचा ब्लाऊज आहे. तर 1 इंच मी यामध्ये प्लस केलं, 13.5 इंचावरती मी मार्किंग करून घेतलेलं आहे. पहा, शोल्डर घेणार आहे मी फक्त 4.5 इंच, डीप नेक आहे आणि पहा 30 साईज छोटी आहे एकदम, तर त्यासाठी मी फक्त 4.5 इंच शोल्डर घेणार आहे. आणि इथे आपल्याला फक्त 2 इंच गळ्याची रुंदी घ्यायची, 2.5 इंच या इथे जेव्हा शोल्डर पट्टी तयार राहील तेव्हा आता पहा इथे 2.5 इंच राहिलेला आहे, तर तयार किती होणार आहे, 2 इंचाची ही पट्टी जी आहे ती शोल्डरची तयार होणार आहे. तर 4.5 इंच शोल्डर ठेवा, एकदम परफेक्ट असं तुमचं शोल्डर बसणार आहे, कुठेही उतरणार नाही किंवा पहा गळा वगैरे लूज होणार नाही. तर 4.5 इंच मी या इथे शोल्डर घेतलं. अजून एकदा मी 4.5 इंचावरती असंच मार्किंग करणार आहे आणि फक्त 5 इंच मी मुंडा घेतलेला आहे. जसजसा ब्रॉड होत जाईल गळा तसतसं पहा आपल्याला शोल्डरमध्ये बदल करायला लागतात. आणि ही साईज तर पहा एकदम छोटी आहे, शोल्डर नक्की उतरण्याचा प्रॉब्लेम येतो, तर त्यासाठी आपल्याला इथे हा बदल करायचा आहे. 30चा चौथा भाग होतो 7.5 इंच आणि त्याच्या पुढे 1.5 इंच आपण शिलाई मार्जिन घेऊया. इथे 24 कंबर आहे, तर त्याचा चौथा भाग होतो 6 आणि त्यामध्ये 1 इंच टक्ससाठी मिक्स करायचं आणि हे 1.5 इंच शिलाई मार्जिन. कमरेचा चौथा भाग करायचा, त्यामध्ये 1 इंच टक्ससाठी मिक्स करायचं आणि प्लस आपलं जेवढं इथे तुम्ही शिलाई मार्जिन घेतलेलं आहे तेवढंच इथे शिलाई मार्जिन घ्यायचं. जर इथे जास्त शिलाई मार्जिन राहिलं तर पहा अशी एकतर तिरकी लाईन येते अशी. आता ही पहा अशी सरळ लाईन येत आहे ना इथे, तर ही लाईन आहे ना, जर तुम्ही मार्जिन जास्त ठेवलं इथे असं तर काय होतं, हे परत असं तिरकं मार्जिन येतं, त्यामुळे आपल्याला बरोबरच मार्जिन ठेवायचं आहे. आणि कमरेचा चौथा भाग प्लस 1 इंच करून परत 1.5 इंच आपल्याला मार्जिन ठेवायला विसरायचं नाही. कमरेचा चौथा भाग नक्की करा, नाही तर कंबर कधी कधी कोणाची कमी असते, खूप कमी असते, त्यावेळेस मार्जिन जास्त शिल्लक राहतं. तुम्ही जेव्हा काय करता, इथे आता हे जे माप आलेलं आहे त्यापेक्षा इथे तुम्ही जर अर्धा इंच कमी करून अशी तिरकी लाईन ओढता त्यावेळेस कसं होतं, कधी कधी खूप जास्त कंबर असल्यामुळे जी फिटिंगची लाईन आहे ती अशी आतमध्ये तिरकी येते, तर ती येऊ नये म्हणून आपल्याला नेहमी या पद्धतीनेच कटिंग करायचं आहे. 1.25 इंच आणि 0.75 इंच, जसं मी नेहमीप्रमाणे मुंड्याला आकार देते 1.25 इंच आणि 0.75 इंचावरती, आणि मुंड्याच्या ह्या उंचीचा मी मध्य केलेला आहे. इथे अर्धा इंच असं आतमध्ये येऊन पहा असं डाऊन करायचं. यामुळे पहा खूप सुंदर असं आर्महोलचा आकार सुद्धा येतो आणि एकदम छान असा मुंड्यामध्ये बसतो. अर्धा इंच असं आतमध्ये या, एक तिरकी लाईन ओढून इथून पहा या पद्धतीने आकार दिले तर किती सुंदर असे आकार आले पहा. कुठेही जे आकार आहेत ते आपले आपले जे आहेत ते बिघडत नाहीत. गळ्याची रुंदी मी 2 इंच घेतली, पुढचा गळा 5.5, 6 इंचावरती मार्किंग केला. इथे मात्र 2.5 घ्यायचं, इथे थोडंसं ब्रॉड करायचं. आणि गळ्याला आकार देण्यासाठी इथून 0.75 इंचावरती मार्किंग करायचं आणि असा गळ्याला आकार देऊन घ्यायचा. खूप सुंदर असा गळ्याला आकार येतो. ज्यांना गळ्याचे आकार जमत नाहीत त्यांनी पाठीमागचा असो किंवा पुढचा असो 0.75 इंच असं तिरकं घ्या कोपऱ्यातून आणि आकार द्या. इथे फक्त 0.25 इंच डाऊन करायचं, जास्त डाऊन नाही करायचं. पहा जास्त डाऊन केलं की पुढे परत भरपूर प्रॉब्लेम येतो, इथे फुगा येतो, हा आकार बिघडतो. तर त्यासाठी पहा या पद्धतीने आपल्याला 0.25 इंच डाऊन करायचं आहे. क्रॉसपट्टी मी 2.5-2.5 इंचावरती घेतलेली आहे. तुमच्या ब्लाऊजवर ही क्रॉसपट्टी नक्की मोजा, याने काय होईल, तुमच्या ब्लाऊज जर पुढे उतरत असेल तर ते पुढे उतरणार नाही. ब्लाऊजमध्ये मोजायची आणि प्लस त्यामध्ये अर्धा इंच आपल्याला मिक्स करून इथं मार्किंग टाकायचं आहे. क्रॉसपट्टीला आकार द्यायला पहा मी इथे 0.75 इंच घेतलेला आहे, इथून वरती आणि क्रॉसपट्टीला आकार दिला. 4.5 इंचाची मी कटोरी घेणार आहे. तुम्ही या इथे 5 इंचाची सुद्धा घेऊ शकता, काही प्रॉब्लेम येणार नाही. 1 इंच गळ्याची इथे वरती घेतलं मी.
आणि एक अशी तिरकी लाईन ओढली पहा, आणि फक्त इथे असा आकार देऊन घेतला. तर कटोरीला ही असा आकार देण्याची एकदम सोपी ट्रिक आहे पहा, खूप सुंदर असा आकार येतो. तर इथे पहा या पद्धतीने 30 साईजचं जे कटोरी ब्लाऊजचं ड्राफ्टिंग जे आहे ते मी तुम्हाला अगदी सविस्तरपणे सांगितलेलं आहे. तर आता आपण हे कटिंग करून घेऊया. आता या इथे पहा पाठीमागचा आणि पुढचा भाग आपला बरोबरीने निघणार आहे. आता पाठीमागचा सुद्धा भाग आपण काढत आहोत आज, तर त्यासाठी पहा हा पाठीमागचा मुंडा जो आहे तो आधी कट करून काढायचा आहे. एकदम सोपी पद्धत आहे, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला सर्व व्हिडिओ जेव्हा तुम्ही शेवटपर्यंत पाहाल त्यावेळेसच तुम्हाला सर्व काही ब्लाऊजविषयी समजेल. आता हा जो बॅक पार्ट आहे तो आपण बाजूला काढून ठेवूया. हा बॅक पार्ट आहे हा बाजूला काढून ठेवला. आता फ्रंटचा जो आकार आहे मुंड्याचा तो कट करून घेऊया आधी. अगदी सावकाश असं पहा आपल्याला हे कटिंग करायचं आहे. पहा या पद्धतीने मुंडा हा आपला कट होऊन निघाला. क्रॉसपट्टी उंचीमध्ये मी नेहमी सांगत असते, इथे उंचीमध्ये अशी वाढवा, अशी रुंदीला नका वाढवू. आता या इथे पहा या पार्टमध्ये आपल्याला कुठेही वाढवायची गरज नाही, याला मी सांगितलंच आहे क्रॉसपट्टीला तुम्हाला वाढवायला. आता ही जी आपली मूळ कटोरी आहे ती आपल्याला वाढवायची, तर ती कशी वाढवायची पहा. एक सेपरेट पेपर घ्यायचा आहे आणि त्यावरती आपल्याला ही कटोरी जी आहे ती वाढवायची आहे. तर इथे पहा हा मी पेपर घेतला आणि ही जी आपण मूळ कटोरी काढलेली आहे ती आहे अशी ठेवून ड्रॉ करून घेऊया आधी. तर पहा ही मूळ कटोरी आहे. आता ही वाढवायची कितीने, तर फक्त सव्वा सव्वा इंचाने वाढवायची, जास्त वाढवायची नाही, कारण जास्त जेवढं वाढवाल तेवढं आपण टक्स जास्त घेणार आणि मग ते टोक येणार आणि साईज लहान असल्यामुळे या इथे पहा पप जादा घ्यायची काही गरज नाही आहे. तर सव्वा सव्वा इंच मी घेतलं आणि हे वाढवलेलं जे अंतर आहे त्याचा मी आता मध्य करते.
आणि इथे सुद्धा मध्य करते, असं 1.25 इंच, 1.2. नेहमीप्रमाणे पाव इंच, अर्धा इंच वाढवायचं. इथे आकार देऊन घेऊया. फुकायपट्टीचा जो भाग आहे तो असा जोडायचा. इथे थोडंसं वरती जाऊन नेहमीप्रमाणे आपण कशी कटोरी तयार करतो त्या पद्धतीने या इथे मी तयार करून घेतली. पहा, आणि तुम्ही इथे आकार पहा कटोरीचा, खूप सुंदर आलेला आहे. या पद्धतीने कटोरी तयार करत राहा, कुठेही तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. आता हा साईडचा पार्ट मी असा ठेवला पहा इथे, तर इथेपर्यंत आलेला आहे हा भाग. आणि इथून खाली ही कटोरी जी आहे ती 0.75 इंच एक्स्ट्रा राहायला पाहिजे सर्व साईजमध्ये. हा, सर्व साईजमध्ये तुम्ही 0.75 इंच ही कटोरी जी आहे ती एक्स्ट्रा ठेवायची. तर पहा बरोबर 0.75 इंच या इथे ही कटोरी जी आहे ती एक्स्ट्रा आलेली आहे. तर आता आपण ही कट करून घेऊया. एकदम सोपी आहे पद्धत कटोरी ब्लाऊज कटिंग. थोडंसं काळजीपूर्वक जर कटिंग केलं तर पहा एकदम ब्लाऊज परफेक्ट आणि फिनिशिंग सहित तयार होतो. मुंड्याचे आकार वगैरे तुम्ही जर प्रॅक्टिस केलं तर पहा कुठेही बिघडणार नाहीत आणि कस्टमर तुमच्याकडेच येत राहणार आहे. जास्तीत जास्त कस्टमरला शोल्डर उतरण्याचा आणि मुंड्यामध्येच प्रॉब्लेम येत असतो, तर तो येणार नाही. पहा छोट्या छोट्या आपल्या टिप्स असतात त्या फॉलो करत करत अगदी सावकाश असं ब्लाऊज स्टिच करायचं, कुठेही काही गडबड करायची नाही. मध्य केल्यानंतर 1.25 इंच आणि 2.5 इंच असा टक्स घ्यायचा. पहा इथे या पद्धतीने ही आपली कटोरी जी आहे 30 साईजची तयार झालेली आहे. एकदम छोटी साईज आहे आणि पहा आकार कटोरीचा, लहान साईज असली तरी एकदम सुंदर असा आपला आकार आलेला आहे. बाही कटिंग आपल्या चॅनलवरती जाऊन पहा, सर्व बाही कटिंग मी दाखवलेलं आहे सर्व साईजमध्ये, छोटी बाही असो किंवा मोठी बाही असो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला काही प्रॉब्लेम असतील तरीसुद्धा तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.